नमस्कार मावशीबाई.
सांग बेटा, तयारी सांग.
मी विकायला घेतलं ताक.
विकण्याकरता घेते?
ताक.
विकण्याकरता घेते का?
माझं मन आहे पाक.
तुझं मन आहे पाक.
तुझ्या त्या बाबा घरी जाऊन वाक.
कोणता बाबा?
तो बाबा. तू नाही यायला होतो.
Oh my God. Oh my God. This is my technology. <laughs> हा बेटा.
हा.
आता खरं सांग, विकण्याकरता काय घेते तू?
ताक.
हा, तुझं मन?
पाक.
मग तू जण वाकणं.
ए! शिंगार.
त्या बुवाची बी थंडी चालली जाईल, ती बी गरमी निघून जाईल ना.
तुम्ही थंडी चालले जाईल हो.
हा, नाही.
तुम्ही थंडी चालले जाईल.
हा, तो बुवा लय बेकार दिसतो रे बापा.
शिंगार.
हा, शिंगार.
पावील भंजन.
भजन.
हातात बांगड्या.
बांगड्या.
ओठाला लाली.
लाली.
माझ्या साडीचं नाव.
तुझ्या साडीचं नाव?
थांब टकल्या भांग पाडू दे.
थांब टकल्या भांग पाडू दे.
हा.
हे बघ, नवीन कंपनी का नया मॉडेल?
तुझ्या साडीचं नाव काय हो?
टिवडिव, तुझ्या साडीचं नाव काय?
थांब टकल्या भांग.
माझ्या साडीचं नाव काय?
काय आहे?
थांब टकल्या तेल चोपडू दे.
बाजारला काय जाते?
कशी?
बाजारला काय जाते?
कशी?
साड्या दुसरं.
चला दुसऱ्याला पर.
नमस्कार मावशीबाई. नमस्कार मावशीबाई.
लॉकडाऊनचा माल आहे, शांत बसा.
ऐ.
सांग बेटा, तयारी सांग.
मी एकाला घेतली टॅक्सी.
टॅक्सी.
नेसायला घेतली मॅक्सी.
हा.
दिसायला एकदम सेक्सी.
बरोबर. साक्षीचं नाव काढू नको.
का बरं काढू नको?
आणि साक्षीचं नादी लागू नको.
काय झालं?
अगं, तू आताची पोरगी आहे.
हा.
आणि ते कसं आहे?
कसं आहे?
टेक्नॉलॉजीचा जमाना आहे बेटा.
टेक्नॉलॉजी?
टेक्नॉलॉजी.
बोल ना, टेक्नॉलॉजी.
<laughs> अगं, सॅमसंगचा मोबाईल बघितलाय का तू?
बघितलाय.
त्याच्यामध्ये नेट चालतं का नाही?
हा.
आणि सॅमसंगचा मोबाईल तुझ्याकडे आहे?
आहे, आहे.
आणि काय करायचं बेटा?
काय?
ऍप मध्ये जायचं.
जायचं.
त्या ऍपला ओपन करायचं.
करायचं.
ओपन केल्यानंतर गोरीपान बाई येते.
येते.
तुम काही पुटक म्हणजे काय कुटक?
हा. हा.
काही कुटक माणसाचा गोरीपान बाईला कसं म्हणता?
कसं म्हणता?
Come on, darling.
असं म्हणते का?
म्हणून म्हणते येडी, साक्षीच्या नादी लागू नको.
शिंगार.
जाऊ दे बेटा, शिंगार.
पैंजण.
पैंजण.
हातात बांगड्या.
बांगड्या.
होटल लाली.
लाली.
माझ्या साडीचं नाव.
तुझ्या साडीचं नाव?
सब कुछ दिखता है.
काय गुजाटा मारताय? काय बोलताय?
सब कुछ दिखता है.
काय गुजाटा मारताय?
ऐ, लाल लाईट नका मारा ना, कोण मारू राहिलं?
लाल लाईट नको मारताय. आणि तुम्ही आऊस नाही भेटताय तर लाईटची आऊस भेटताय. फक्त तुझे हात दुखताय, लाईटच मज्जा मारताय.
ऐ, झाली तयारी, चालले बाजार.
त्याले सांगताय व.
हा, सांग.
आता तर पोरग आहे. चला तिसरीला पार.
काय तू पण काहीतरी विकायला घे बरं.
तोच मारताय.
तू काय विकायला घे.
हा, मी मी विकण्याकरता घेते श्रीखंड.
हा. आणि नेसायला?
हा, आगा नेसाला हलकुंड.
हा.
आता हे अंडरपॅन्ट तुम्हाला दाखवू का माझं ब्रह्मांड?
कडी लाव तुझ्या ब्रह्मांडाला.
माग गाडीला पेटू नका, तुम्हाला फोटो काढून ठेवा स्वप्न पडायचं नाही.
तुझ्या नादाने दिवस आला.
चला.